नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर गेल्या चार महिन्यात हिरवा चारा अजिबात भेटला नव्हता आमच्या शेळ्यांना आणि आज कालपासूनच आपण कट करून थोडं थोडं टाकायला सुरू केलं. म्हणजे परवा दिवशी काढलं होतं पण खूप थोडं निघालं होतं आणि पाऊस सुरू झाल्यापासून छान वाट म्हणजे छान हिरवगार दिसायला लागले ही लावलेला पण. बाकीचं ही पैसा पावसाअभावी आपल्याला मोडून टाकावं लागलं, पण आपण चार नाही सहा काकड्या ठेवल्या होत्या, तर त्याच्यातलंच ही चारा कट करून आणलाय आणि शेळ्यांना टाकलाय. ह्याच्यात हातगा, शिवरी आणि सुबाबळ. बघा शेळ्या कसा आनंदानं खायला लागले. मी तिकडे कट करायला तर वरच ओरडायला होत्या शेळ्या. आणि तुम्हाला मी मका दाखवते पेरलेली कशी आली ती. गाईंना सकाळी बुसकट टाकलेलं होतं, आता बारा वाजलेत. दादा आणि त्याचे बाबा तिकडलं पाणी काढून द्यायला लागले, पैप टाकायले तर पाणी खूप साचतंय आमच्या त्या शेतात खाल्ल्या. तर इथं मका पेरली बघा, दिसायला लागली काकऱ्याची काकऱ्या. शेळ्यांना आणि म्हशीला गाईला खाण्यासाठी पेरली आपण. इथं आधी घास होता, आता त्या चार काकऱ्या फक्त घास ठेवला आपण, बाकीचा मोडला, कारण तेवढं जगवण्यापुरतंच पाणी बे होतं आपल्याकडं. म्हणून तुम्हाला दाखवते सुबाबळ शिवरी कशी हिरवी हिरवी झाली आणि घास पण दाखवते. बघा ही घास कसा छान झाला हिरवा हिरवा. तर आता ही कवळा आहे त्याच्यामुळे आपण कोंबड्याला पण टाकायला लागलो कट करून. कोंबड्याचं प्रमाण जास्त झालं आपल्याकडे. आणि हिने पण मकाच पेरली, त्याच्यात मूग पेरला आली पण. ही अर्धा अर्धा एकरच्या असे छोटे छोटे तुकडे, तिथून इकडं आमचं आहे, इथून तिकडं दुसऱ्याचं ते ते दिसते त्याच्या पलीकडं दुसऱ्याचं, असं ह्या शेताच्या वरल्या शेताच्या खालचे तुकडे. ती पाणी खूप पटकन यायचं म्हणून तिथं असं वळण टाकून घेतलं आणि असं धावतं पाणी येऊन माती खसून जात होती म्हणून असं केलेलं आहे. तर ह्या काकऱ्या बघा हिरव्या हिरव्या झाल्यात आणि घास आपला आता खायला आलाय. ह्याच्या इकडं तुती ही होती ती आपण कट केली, सगळं सगळं आता ही मोडून टाकले. आणि इथं पेरले सोयाबीन.
पाणी नसल्यामुळं आपल्याला मोडावं लागलं. तर बघा आता ही काकऱ्याची काकऱ्या कसं छान दिसायले. तर आप आपल्या आता तेवढ्या शेळ्यापुरता आहे ही चारा, प्लस कोरडा चारा पण आहे आपल्याकडं. तर ही मध्येच झाले तशा ही सहा काकऱ्या, पलीकड सोयाबीन, ही सोयाबीन आणि पलीकड पण सोयाबीन. त्या शेतापेक्षा ही शेत थोडं चांगलं आहे आणि ह्याच्यापेक्षा पण ती चांगलं आहे. असं एकाच एकरात एवढे फरक आहेत आमच्या इथं. तर हे असं खायला आले. रोज आपण एक दोन वैरणी ह्याच्या काढायला लागलो होतो आता. आणि शेळ्या मस्त खायला लागल्यात, कारण मह उन्हाळाभर त्यांना हिरवा चारा अजिबात भेटलेला नाही, त्यानं छान खायल्यात. आणि ही काय होईल, जास्त लांब लांब नाही, कवळं आहे त्यानं छान खायला लागलेत बुडापर्यंत. बघा इथून इतका असा फट्टा कट करण्यात यायला आणि असा. तर मग त्यांना कुट्टीत घालण्याची गरज पडना गेली, आपण असंच कट करायलो आणि टाकायलो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.